सर नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत ज्योती विलास हिवाळे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. त्यांना चौदा वर्षानंतर जुळे अपत्य झालेले, दोन्ही मुलं झालेले आहेत. अत्यंत आनंदाचा दिवस हा त्यांच्यासाठी आहे. हा जो त्यांचा प्रवास आहे, चौदा वर्षापर्यंत ज्यावेळेस त्यांना अपत्य नव्हतं आणि आता त्यांना अपत्य झाले आहेत, दोन्ही मुलं झालेले आहेत, हा कसा झाला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, सुरुवातीला नाव पत्ता सांगा आपलं.
न- मा- माझं नाव ज्योती विलास शिवाळे, मुक्काम पोस्ट पिरकल्याण, जिल्हा जालना.
आपल्या हॉस्पिटलची माहिती कशी भेटली, तर कसे आलात तुम्ही?
मग आमच्या तिकडे खूप पेशंट आहेत ना सर, आमच्या गावापाशीच आहेत.
बरं, त्यांच्याकडून तुम्हाला
म्हणजे कोणाच्या थ्रू तुम्हाला भेटलेला आहे?
हा, त्यांच्याकडून.
गावाकडे आलेले होते कॅम्पला असेच है ना, तिथे आलेलं आहे गुण खूप जणांना, त्यांच्याकडून माहिती भेटलेली आहे.
हो हो हो. त्यांच्याकडून माहिती भेटली.
हम्म.
म्हणजे अशी भरपूर ट्रीटमेंट केली होती तुम्ही?
हो, तिकडे काहीच आम्हाला गुण नाही आला.
गुण नाही आला.
हम्म.
आणि आज कसं वाटतंय बरं?
खूप छान वाटत.
ज्यावेळेस तुम्हाला चौदा वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी, तुमचा जवळपास वनवास संपलेला आहे.
छान छान दोन बेबी.
हो ना.
ते दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्हाला बाळ नव्हतं, कसं वाटत होतं त्या दिवस?
वेगळे दिवस होते ना, दुःख.
दुःख होतं खूप, लोकांचं खूप टोमणे ऐकावं लागतात घरामध्ये, बाहेर पण त्रासदायक जीवन असतं.
हो ना.
आता जीवन तुमचं पूर्ण झालेलं आहे, पूर्ण फॅमिली कंप्लीट झालेली आहे.
आनंदमय झालेले. हम्म, सरांमुळे आम्हाला खूप यश प्राप्ती झाली.
दादा, हा बरोबर, राईट, बरोबर.
किती पण उपकार केले.
दादाला
हॅलो.
दादा कसं वाटलं हॉस्पिटल, सर ट्रीटमेंट कशी वाटली?
म- नाही नाही, आपले शिंदे साहेबांचं आहे ना, खूप लगे छान, त्यानं लय भाग्यवान काम केलं. माझ्या मुलीला दोन मुलं झाली.
बरोबर, चौदा वर्ष.
आणि आम्हाला तिकडून माहिती भेटली, आमच्या खेडकर शिवणीमध्ये असं सांगता सांगता सांगितलं की तिथं तुम्ही नुसतं जा आणि सरांचे पाय धरा, तुम्हाला तिथं मुलंच होणार आणि तिथं तुमचं भाग्यच होईल. तर लगे हे आलं, लय भारी काम झालं. पहिल्या ट्रीटमेंटमध्ये दोन मुलं झाली. धन्यवाद, आम्ही खुश आहेत, आनंद सागर.
बेस्ट बेस्ट हो हा.
आपल्याला काही बोलता येत नाही.
चौदा वर्षापासून हे पेशंट ट्रीटमेंट करत होते, पण त्यांना गावामार्फतच अशी सरांची माहिती भेटली. त्यांनी Dr.Yogesh Shinde सरांची गाठ धरून आज त्यांना व्यवस्थित दोन मुलं रत्न प्राप्त झालेले आहे. डिलेव्हरी ही एकदम अत्यंत सोप्या पद्धतीने करून आज या पेशंटचा आम्ही सुट्टी करतो. पेशंटला आर्थिक स्थिती असल्यामुळे बिलामध्येही अं, आपण अं, ह्या गोष्टी सवलत देत असतो आणि आज ते खूप खुश आहेत.
सोड,
आज त्यांना आम्ही सुट्टी करतोय.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने या कुटुंबाला, त्यांच्या बाळाला भावी आयुष्यासाठी, आरोग्यासाठी खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्यावेळी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.